समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडीकरांच्या सुखदुःखात नेहमी सहभागी असणारे, कोरोना महापुरात स्वतःच्या जीवाची पर्वा न करता जनसेवा करणारे महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी व सहकार राज्यमंत्री, आमचे मार्गदर्शक, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री बाळासाहेब मोरे, माजी उपसरपंच, श्री पांडुरंग टकले, माजी सरपंच, श्री घनश्याम मोरे, पत्रकार, श्री मारुती हराळे सर, माजी केंद्रप्रमुख, श्री सदाशिव टकले, माजी चेअरमन, धनगर समाज, भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.